अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, Vinsons Agroscienceच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता तुम्ही जी पाठीमागे आपली केळीची व्हिडिओ बघितली होती लागवडीची, जी आपण दानोळीमध्ये शूट केली होती श्याम पाराज यांच्या प्लॉटमध्ये, त्या प एक व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल एक तुमचा आभार आहे. आता आपण त्यांच्याच प्लॉटमध्ये एक ऊसाचा प्लॉट आहे आणि त्या प्लॉटमध्ये आहे, तर आपण त्यांनी काय काय नियोजन केलं होतं सुरुवातीपासून ऊसासाठी. त्यांचा शक्यतो प्लॉट हा बी एन ए प्लॉटसाठी त्यांनी अ, दरवर्षी घालवतात अ, नर्सरीसाठी. तर अ, त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया की त्यांनी काय काय नियोजन केलं होतं, त्यांना काय काय अडचणी आल्या होत्या आणि त्या अडचणीवर त्यांनी काही त्यांनी स्वतः दुसरे प्रोडक्ट वापरून आणि काही आपले प्रोडक्ट वापरून कशी मात केली आपण बघूया. बोला पारासाहेब.
हॅलो, नमस्कार. दोनशे पासष्ट मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही कांडी लागण केली, पण त्या मे महिन्यातच पावसाची सुरुवात झाल्यामुळं ऊसाची लागण उगवण्याला <clears throat> मार खाल्ली. परत कांड्या टाकून त्याचं नियोजन केलं, परंतु ते फुटवा किंवा त्याची पोत दिसत नव्हती.
अच्छा.
त्यामुळं आम्ही किरकोळ बाकीचे ड्रीपच्या लागवडी वगैरे सोडून बघितलो, त्याची फूट काय निघाली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर साहेबांनी हे आपलं विल्सन समृद्ध हं.
समृद्ध सम हा Vinsons Agroscience समृद्ध शेतकरी ऊस किट.
समृद्ध शेतकरी ऊस किट आणून दिले आणि त्याची एक आळवणी आणि एक फवारणी घेतलो.
हम्म.
त्यानंतर बराच फरक दिसू लागला.
हम्म.
त्यानंतर दुसरी घेतल्यानंतर आज परिस्थिती एक नंबरच झालेलं आहे. पूर्ण फुटव्याची जाडी आणि उंची, पाण्याची पोत फर्स्ट क्लास झाल्या.
आता तुम्ही मला सांगा, लागण मेच आहे, पण आपण कधी एक I think एक चार का पाच जुलैला काहीतरी आपण पहिली आळवणी घेतली होती, चार ते पाच जुलैला.
हो होय, पहिले
मग आता जवळपास त्या गोष्टीला तुमची प म्हणजे दोन आळवणी दोन फवारणी झालेत आणि त्या गोष्टीला आता एक महिना झाला आहे पहिल्या आळवणी वगैरे घेऊन.
दोन्ही, हो बरोबर.
तर तुम्हाला महिन्यात काय फरक दिसला ऊसामध्ये?
हा, हे फरक म्हणजे पोत बघा की जेटी ज्या वेळेला ऊस होता त्याचं पान बारीक होता आणि त्याला फुटवा नव्हता, आणि आत्ता जे पानं आहेत ती सगळी रुंद आणि फुटव्याची जाडी पण मोठी आहे.
हां हां हां.
एका गड्ड्यात आठ दहा आठ दहा बारा पर्यंत फुटवे आहेतच.
अच्छा,
प्रत्येक ह्याच्यात बघितलं तरी पण लक्षात येते ना.
बरोबर की.
आणि
आणि जे नवीन कोंब तुमचा आलाय, आता हे सगळे नवीन आहेत तुमचे,
हा नवीन कांडीची पोत लक्षात येते नाही फुटवे.
कांडीची पोत पण चांगले झालेले आहे आणि जे नवीन फुटवा वगैरे कोंब येतील ते सुद्धा जोमदार यायला लागलेत.
हो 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 हो. आणि अजून पण फुटवा खाली चालूच आहे.
आता चालू आहे.
हो,
मग आता तुम्ही याला ह्याच्या पुढं कसं नियोजन करणार आहे ह्याचं?
नाही आता आता बाळ भरणी घेऊन फुटवे बासच करायचे, संख्या बास झालेली आहे.
म्हणजे आपले पुरेसे मापात झालेले आहेत, नऊ दहा नऊ दहा फुटवे आपले मापात झालेले आहेत.
बस बस बस.
तर आता आपण काय करणार, ह्याला एक बाळबांधणी करून घेणार, एक चार पाच वेळा खताचा डोस टाकणार आणि बाळबांधणी करून घेऊन त्याला सर
हम्म बस बस चार पाच महिन्यात परत बियाणाला येतोय प्लॉट आता.
बियाणाला येते. म्हणजे नऊ दहा महिन्याचे असताना तुम्ही सर बियाणाला घालून टाकताय.
हो, बियाणाला येतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल किटाबद्दल?
नाही, किट आम्ही वापरलो, आम्हाला तर रिझल्ट एक नंबरचा मिळाला आहे.
हां,
प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरलं तर चांगलं होईल.
चांगलं होईल, म्हणजे उत्पादनात वाढ होईल ते.
हां, नक्की नक्की नक्की.
म्हणजे जवळपास आमचं कसं एक वाक्य आहे की एका टनाचा खर्च करा आणि तुमच्या दहा ते पण दहा टन मिळवा, हे आम्ही ब्रीदवाक्य ठेवलेलं आहे आणि तुमच्या रेग्युलर शेड्यूलमध्येच आहे.
हां, वापरा. हां, दहा टन मिळावा. <laughs> हे बरोबर आहे, बरोबर आहे. मी काय म्हणतो, एका टनाचा खर्च करा आणि दुप्पट मिळवा अशी परिस्थिती आहे. ते जर खर्च नाही केला तर ह्या ऊसाची परिस्थिती, घातलेला खर्च निघाला नसता, असं परिस्थिती होती.
अशा परिस्थिती. तुम्ही खतं पण भरपूर घातली होती.
खतं घातली होती पण पिकअपच घेत नव्हतं ना, उगाच उदकाडीसारखं पाऊस पडल्यामुळं, अति पावसामुळे की नाही सेटच होत नव्हतं, फुटवे तर नाहीत.
हां, फुटवे तर नव्हतेच.
आता अनेक प्लॉट बघतोय सगळ्यांचे की नाही फुटवे झालेच नाहीत, उगाच उदकाडीसारखं राहिले.
हां, फुटवे नाही आहेत. ऊस उंच आला आहे, अगदी कमरे एवढा आलाय, पण त्याला फुटवेच नाहीत.
हां, ऊस उंच आला, फुटवे नाही, पोत नाही, त्याला कसं मग जीटी उसाला परत कोंब फुटत जात.
हां, कोंब फुटत जातात आणि ते ते लॉस होतो.
हां, सगळं पूर्ण प्लॉटच वाया गेला.
मग काही जण काय करतात, सजेस्ट करतात की बाबा तुम्ही जेटी कापून टाका, पण ते जेटी कापणं ते मला पण काही पटत नाही आहे.
हो, मग ते सीझनच जातो, एक सीझनच जाते जवळजवळ.
जवळ सीझन जाते, बरोबर आहे. चालेल चालेल, तुम्ही अतिशय छान माहिती दिली त्याबद्दल तुमचं पण धन्यवाद.
Thank you.
नमस्कार.